तर मित्रांनो फायनली आता मोठ्या मावशीकडे पोहोचले. खूप लेट झालं कारण गाड्या लेट असल्यामुळे आणि लेट पोहोचलो. आत्ताच जस्ट पोहोचलो आहे, कारण की एकची गाडी होती, ती आली पावणे तीन वाजता गाडी आली. आणि दहा मिनिटांनी मी मावशीकडे पोहोचलो आणि इकडं पण भरपूर पाऊस आहे. आणि माझ्या मावशीचं घर तुम्हाला दाखवतो. आणि गणपती इथे बसला बघा, हे माझ्या मोठ्या मावशीचं घर आहे. त्यांचा गणपती आतमध्ये.
आम्ही दोघांचा नव्हता एक, तेवढीच आम्ही गाडी तिथं चौघा जणांचे सकाळचे.
झाला फोटो मारलो की खाली बस पाया पडा.
तो तो मुलं करायला यायचं ते बाहेर ते कोण कोण आली ते?
गाडी ह्यांची गेली ना की आमच्या एसटीच्या समोरच आली होती, मग तेव्हा आम्ही बघितलेला मग गाडी.
हा, महिना दाखवला.
हम्म.
कसं दिसतो उद्या? अरे वा, सगळ्यांचा फोटो दिसला रे.
तेव्हा मग हिना रोशनने हात दाखवला मग.
हम्म.
त्याचा बैल म्हणून जायचं,
हा
काय
बैल बांधलेत
बैल सोडू
हो, म्हणून
ना.
आम्ही.
गेली तू.
मित्रांनो, हे माझ्या मोठ्या मावशीचं घर आणि तिथून अवघ्या पाच मिनिटावरतीच मनचा धबधबा आहे. सो आता आम्ही चाललोय तिकडं. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा आणि धबधबा कसा आहे ते पण बघूया आपण. चला तर मग आता आम्ही चाललोय मनचा धबधब्याला बघायला.
चप्पल काढा, चप्पल काढा आधी.
काय आलं?
चप्पल काढा दोघांनी. मी सांगते का करा रे बाबा.
हम्म.
काढलं बाय.
हम्म.
हम्म.
बाबा महापुरुषा, तुझ्या पोरांका आपलं सुखी करून सांभाळतो, तुका हात दिल्यावर तुला काय काय असाच का पुढतो मार्ग तू सगळं मोकळं कर. चल. हो, मेन देव आमचं. होय.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय मनचा धबधब्याला. काका घेऊन चालले आम्हाला, काका आणि रोहिणी. आता जरा पाऊस थांबलाय म्हणून जरा बघून येतो मनचा धबधबा कसा आहे.
मी करून दाखवलं तुम्हाला या इकडे काढून ठेवलं मी गेलो.
तुम्ही तर बघितला असाल प्रत्येक व्हिडिओमध्ये कोण ना कोण कुठे जात असतं. तर मी आज परत चाललो आहे एकदा, कारण की ह्याच्या लास्ट टाईम गेलो होतो त्या व्हिडिओ नाही बनवलेली.
हम्म.
आवाज आहे धबधब्याचा आवाज आहे.
आता जाऊन बघतो. आता पावसाच्या टायमाला वातावरण तिथला ते भारी असतो धबधब्याचा. तर चला तर मग बघूया
हा
हा
आपण. मित्रांनो तुम्हाला आवाज येतोय की नाही काय माहिती नाही, बघा धबधब्याचा आवाज येतोय, शांतपणे ऐका.
बाई गेली ना
हम्म?
कोण
गाड्या किती लावून.
होय.
मित्रांनो, सो मित्रांनो फायनली आता मनचा धबधब्याला पोहोचलेलो आहे. सो थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो धबधबा. आणि इकडं लोक ब-, बरेच लोक येतात, त्याची माणसं पण आलेली आहेत. तर आम्ही चाललोय, तो बघू शकता. आणि पाऊस पण खूप लागतोय. आता गर्दी मोस्टली कमी, नाहीतर सॅटर्डे संडे वगैरे असतं तर भरपूर गर्दी असते. इथं गाडी पार्किंगच आहे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी. मी तुम्हाला एक मिनिट दाखवतो. हे थांब, गुळगुळ आहे हळू. कसं वाटतंय पावसाचा वेब, मस्त वाटतंय. पावसातून फिरण्यासाठी हा पर्यटन स्थळ आहे मनचा धबधबा.
हे बघ, हो
सो
मग कोण कोण गणपती हे
काय आलं पुढे? हा आहे ना, हे नाही.
हे बा हे बा बांधलेलं का? हा
हा.
त्यापासून एवढी मोठी आहे तिथे सगळ्या आमच्या गावाचे गणपती.
हा.
मग तिथे सगळे लाईन टाकलेले असते
मित्रांनो कसा आहे धबधबा?
तुका अर्ध दिसता, अजून अर्ध वर.
हो का, मनचा धबधबा कसं वाटतंय? पावसाळ्या टायमाला हा नजारा खूप भारी वाटतो बघायला. आणि मी पहिल्यांदा आलो पावसातून, ह्याच्या आधी आलो होतो मे महिन्यात, पण एवढं हे नसतं. पण आता तुम्ही बघू शकता कसं दिसतंय. हो कसं दिसतंय मित्रांनो, कसं वाटतंय? हे काय सगळी माणसं आलेत, काय काय मुंबईवरनं गावावरनं आलेले. आणि खूप हवा आहे बघा.
तर मित्रांनो खूप भारी वाटलं धबधब्यावरून, मस्त एन्जॉय केला आम्ही लोकांनी.
हे
आणि एक इथं वैशिष्ट्य आहे, त्यांना फक्त शंकराचं मंदिर आहे, तिथे येताना जरी तुम्ही जर नवीन असाल धबधबा येत असाल तर मच्छी मटण खाऊ येऊ नका, कारण की इथं खूप स्ट्रिक्टली आहे.
शंकराचं मंदिर. हा हम्म
तिथं मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो ते वाचा, कारण की इथं तसं अलाउड नाही ते यायला.
हा
जर शंकराचं तुम्हाला ते व्यंकटेश्वरचं मंदिर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही जातो घरी आणि खूप भिजलो आहे, तर कपडे वगैरे चेंज करतो आणि इथंच मी व्हिडिओ एंड करतो. सो कसा वाटतोय व्हिडिओ, कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
पकडलं नको ए बाय, पकडलं काय? मगाशी बघलं ना गणपती बोलावतो फोटो बघलं ना
सो आता बघा पब्लिक पण आता चालली आहे घरी आणि इथे येताना जरा सावकाश आहे,
फोटो
लई मोठी आहे कोण?
का पूर्ण गुळगुळीत आहे.
म्हणजे
सो आता आम्ही जातो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
सकाळ त्या बाजून कोण डायरेक्ट उडी मारतो, आत्ता पण मारू शकतो.
So bye.
अच्छा.
तर मित्रांनो हेच ते शंकराचं मंदिर म्हणजे व्यंकटेश्वरचं मंदिर आहे. तर तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की तुम्ही जर पहिल्यांदा येत असाल तर मच्छी मटण वगैरे काहीच खाऊन येऊ नका. आणि त्याच्याच बाजूला धबधबा पण आहे. सो आता आम्ही एक्सप्लोर करतोय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर कोणी नवी असेल नवीन असेल तर लवकर लवकर ही व्हिडिओ शेअर तिथपर्यंत करा आणि त्याला पण एक मेसेज भेटेल की जर तुम्ही धबधब्याला येत असाल तर मच्छी मटण खाऊन येऊ नका. सो हाच मेसेज मला द्यायचा होता व्हिडिओच्या बाबतीत. सो आता आम्ही जातो आणि कसं वाटलं व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.